SANGLI शहरालगत असणाऱ्या कर्नाळ नांद्रे परिसरातील ओढ्यालगत काल रात्री बिबट्याचं दर्शन. SANGLI शहरालगत असणाऱ्या कर्नाळ नांद्रे परिसरातील ओढ्यालगत काल रात्री बिबट्याचं दर्शन झालं. एका शेतामध्ये लपून बसलेल्या बिबट्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत आणि ही माहिती मिळताच वनविभागाचे पथक तातडीनं दाखल झाले. परिसरात शोध घेण्यात आला. रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता, मात्र बिबट्या मिळून आला नाही. SANGLI शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या कर्नाळ नांद्रे परिसरात काल मध्यरात्री बिबट्या आल्याचं काही जणांनी पाहिलं. शेतात पळून जाणाऱ्या त्या बिबट्याचं शूटिंगही काहींनी केलं आणि त्यानंतर तात्काळ वनविभागाच्या पथकाला कळवण्यात आलं. अधिकाऱ्यांसह कर्मचारी दाखल झाले. बॅटरीच्या मदतीनं रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता, मात्र बिबट्या पुन्हा दिसून आला नाही. हा व्हिडिओ व्हायरल होताच तातडीनं प्राणीमित्रांनी धाव घेतली. रात्रभर परिसरात शोध घेतला, मात्र बिबट्या दिसला नाही. अंधाराचा फायदा घेत तो नवरसवाडी येथील ओढ्यालगतच्या शेतात निघून गेल्याचं वनविभागाने सांगितलं. त्यानंतर आज सकाळपासून वनविभागाकडून परिसरातील गावात गस्त घालून बिबट्याचा शोध घेण्यात येत होता, मात्र बिबट्या मिळून आला नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.